नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीसमधलं हे दुसरं सूर्यग्रहण या महिन्यातलं, सप्टेंबर महिन्यातलं पंधरा दिवसात हे दुसरं ग्रहण आहे आणि एकवीस सप्टेंबरपासून या काही ज्या राशी आहे त्या राशींना भयंकर अडचणी लागणार आहे. तर कोणत्या राशी आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत आणि कशा प्रकारचा त्या राशींवर परिणाम सूर्यग्रहणाचा होणार आहे ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग, सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर रोजी होणारे आहे. हे सूर्यग्रहण कन्या राशी आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात होणार आहे आणि सूर्यग्रहणाच्या दिवशी सर्व सर्वपित्र अमावस्या सुद्धा आली आहे. आणि ज्योतिषशास्त्रात पंधरा दिवसाच्या कालावधीत दोन ग्रहण हे अतिशय अशुभ मानले जातात. तर याच महिन्यात सात सप्टेंबर रोजी कुंभ राशीत चंद्रग्रहण झाले आणि आता एकवीस सप्टेंबर रोजी कन्या राशीत सूर्यग्रहण होणार आहे. आणि पंधरा दिवसाच्या कालावधीत दोन ग्रहण तीन राशीसाठी खूप अशुभ मानले जात आहे. तर सर्वात प्रथम कन्या रास, वर्षातील हे दुसरं सूर्यग्रहण आहे. एकवीस सप्टेंबर रोजी कन्या राशीत होईल आणि त्यामुळे या राशीवर ग्रहणाचा सर्वात अधिक परिणाम होईल. उत्पन्नाच्या स्रोतावर परिणाम होऊ शकतो. आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कर्ज घेतलेले किंवा गुंतवलेले पैसे गमावले जाऊ शकतात आणि वडिलोपार्जित मालमत्तेबाबतही तुम्हाला अडचणी येऊ शकतात. म्हणून या काळात आर्थिक आघाडीवर काळजीपूर्वक निर्णय घेणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघू कुंभरास. सात सप्टेंबरचे चंद्रग्रहण कुंभ राशीत झाले. शनीच्या आधिपत्याखाली आलेल्या कुंभ राशीवर ग्रहणाचा दुप्पट परिणाम होईल. शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा देखील कुंभ राशीत सुरू आहे आणि परिणामी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते. अचानक अपघात होण्याची शक्यता देखील आहे. वाहन चालवताना विशेष काळजी घेण्याची गरज आहे आणि कामाच्या ठिकाणी एक छोटीशी चूक सुद्धा तुम्हाला महागात पडू शकते. बघा. त्यानंतर आहे मीन रास. सध्या शनी मीन राशीत असून साडेसातीचा दुसरा टप्पा तुमच्या राशीत सुरू आहे. पंधरा दिवसात हे दुसरंच ग्रहण आहे आणि मीन राशीसाठी चांगले मानले जात नाही. हा दुर्मिळ योगायोग पती पत्नीमधील संबंध बिघडवू शकतो. तुमच्या नोकरीत किंवा व्यवसायात मोठ्या अडचणी येऊ शकतात. व्यवसायात नुकसान येऊ शकते आणि तुमच्या उत्पन्नावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. निधीचा अभाव चिंता निर्माण करू शकतो.
सूर्यग्रहणाचा सूतक काळ वैध आहे, पण एकवीस सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, म्हणून या सूर्यग्रहणाचा सूतक काळ भारतात वैध असणार नाही. पूजा किंवा इतर दैनंदिन कामावर परिणाम होणार नाही. सूर्यग्रहण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीच आले असले तरी श्राद्ध विधीवर त्याचा परिणाम होणार नाही. पूर्वजांचे श्राद्ध आणि पिंडदान करण्यामध्ये सूर्यग्रहणाची अडचण नाही. उलट सु सूर्यग्रहणामुळे हे अधिक चांगलं मानलं जातं. तर आता आपण बघू की बारा राशीवर या सूर्यग्रहणाचा काय परिणाम होणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊ. सात सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण आहे. सात सप्टेंबरला चंद्रग्रहण झाले आणि आता एकवीस सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण होणार आहे. काय असणार या ग्रहणाची वेळ आणि सूतक हे आपण जाणून घेतलेच आहे. आता त्यानंतर आपण हे जाणून घेणार आहोत की बारा राशीवर सूर्यग्रहणाचा नक्की परिणाम काय होणार आहे या संबंधित सुद्धा आपण माहिती आता जाणून घेणार आहोत. तर सप्टेंबर महिना खूप खास मानला जात आहे, कारण एकीकडे हा महिना पितृपक्षापासून शारदीय नवरात्रापर्यंत आहे, तर दुसरीकडे चंद्रग्रहण ग्रहणाव्यतिरिक्त या महिन्यात सूर्यग्रहणही होत आहे आणि अलीकडे वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सुद्धा झाले आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिसले त्या ज्यामुळे पुढील सहा महिन्यासाठी बारा राशीच्या जीवनात निश्चितच काही प्रकारचा परिणाम दिसून येऊ शकतो. त्याच वेळी वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण देखील याच महिन्यात शेवटी होणार आहे आणि वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण कोणत्या दिवशी होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं आहे आणि तसेच त्याचा सूतक काळ काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेतलं आहे. तर वर्षातील शेवटचं सूर्यग्रहण आपण बघूया. पंचांगानुसार वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला म्हणजेच रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल आणि हा दिवस सर्व पितृ अमावस्या देखील आहे आणि याचसोबतच दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण किती वाजता आहे, काय आहे हे तुम्ही जाणून घेतलंच आहे, तरीसुद्धा एकदा मी सांगते की एक एकवीस सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण रात्री अकरा वाजता सुरू होईल आणि पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील. त्याचबरोबर भारतात सूर्यग्रहण दिसणार नाही आणि सूर्यग्रहण आपल्या भारतात जरी दिसत नसलं तरी सूर्यग्रहणाचा सूतक काळ काय असेल ते सुद्धा आपण जाणून घेऊया. जेव्हा सूर्यग्रहण होतं तेव्हा सूतक काळ हा बारा तासाच्या आधी सुरू होतो, जो ग्रहणानंतर संपतो. या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यास सक्त मनाई असते. तसेच मंदिराचे दरवाजे देखील बंद करण्यात येतात. याशिवाय गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेणे आवश्यक असते. पण आंशिक सूर्यग्रहण असल्याने हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ देखील भारतात वैध असणार नाही.
सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य कोणत्या राशीत असेल? तर सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य कन्या आणि उत्तरा फाल्गुन नक्षत्रात असेल. अशा परिस्थितीत बारा राशींच्या जीवनावर त्याचा काही ना काही परिणाम सुद्धा होऊ शकतो, हे मात्र निश्चित आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ग्रहण काळात काय खावे आणि काय टाळायला पाहिजे हे सुद्धा आपण आता जाणून घेणार आहोत. सूर्यग्रहणाचे काही नियम आहेत. ह्या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये लागणार आहे आणि ते आफ्रिका, युरोप आणि उत्तर अमेरिका या भागात हे ग्रहण दिसणार आहे. परंतु भारतात मात्र हे ग्रहण प्रत्यक्ष दिसत नाही, म्हणून भारतात सूतककाळ वैध ठरणार नाही. तथापि ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा सूर्यग्रहण होते तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण विश्वावर आणि सर्व राशीवर होत असतो. धार्मिक मान्यतेनुसार भारतात ग्रहण दिसत असो वा नसो, सूर्यग्रहणाशी संबंधित काही नियम आणि काही खबर खबरदारी सर्वत्र पाळल्याच पाहिजे किंवा पाळली जाते. तर सूर्यग्रहणाशी संबंधित काही नियम आणि खबरदारी म्हणजे ती अशी की अन्न आणि पेयाबाबत आहे. काही विशेष सूचनांचा समावेश सुद्धा आहे. ग्रहणादरम्यान अन्न शिजवणे आणि खाणे दोन्ही निषिद्ध आहे. या काळात गर्भवती महिलांसाठी काही नियम सांगण्यात आले आहे. तर वृद्ध किंवा आजारी लोकांना अत्यंत गरज असेल तर त्यांच्या जेवणात तुळस किंवा का तुळस पत्री घालून त्यांना जेव तुम्ही जेवण देऊ शकता. त्याचप्रमाणे ग्रहणापूर्वी हलके आणि सात्विक आहार घ्या. ग्रहण सुरू होण्याच्या अंदाजे सुमारे बारा तास आधी जेवण करावे आणि जेवण सात्विकच असावे. म्हणजेच डाळ, भात, भाज्या किंवा ब्रेडसारखे अन्न, साधे अन्न, सहज पचणारे अन्न, ब्रेड नको, डाळ, भात, भाजी हे चालेल, ब्रेड खाऊ नका. तुळशीचे पाने ठेवा. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की ग्रहणाच्या वेळी साठवलेले अन्न हे अशुद्ध मानले जाते. तथापि अन्न किंवा पाण्यात तुळशीचे पाने किंवा कुश गवत घातल्याने हानिकारक परिणाम टाळता येतात. त्याचबरोबर फलहार अथवा दूध, जर ग्रहण काळ जास्त काळ उपवास करणे शक्य नसेल तर फक्त दूध, फळे, दूध किंवा तुम्ही तुळस घातलेले मिसळलेले पाणी सेवन करा. हे शुद्ध आणि ग्रहणाच्या परिणामापासून सुरक्षित मानले जाते. तर ग्रहण काळात काय खाणं टाळावे? तर ग्रहण काळात ठेवलेले अन्न, ग्रहण सुरू असताना साठवलेले अन्न टाकून दिले जाते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे म्हटले जाते की या काळात तयार केलेले किंवा साठवलेले अन्न ग्रहण संपल्यानंतर खाण्यासाठी अयोग्य आहे. मांसाहार टाळावा किंवा तामसी अन्न. ग्रहण काळात मासे, मांस, अंडी, कांदे, लसूण यासारखे तामसिक पदार्थ खाण्यास मनाई असते. हे पदार्थ शरीर आणि मन दोन्ही अशुद्ध करते. त्याचप्रमाणे तळलेले आणि जड पदार्थसुद्धा खाण्याचं टाळले जातात. स्वयंपाक करण्यास मनाई असते. गुरु जेव्हा ग्रहण सुरू असतं ना तेव्हा अन्न शिजवण्यास सक्त मनाई आहे. ग्रहणाच्या आधी तयार केलेले कोणतेही अन्न तुळशीच्या पानाने झाकून ठेवावे आणि ग्रहणानंतर काय करावे तर ग्रहण संपल्यानंतर स्नान करणे आणि घराचे शुद्धीकरण करणे आवश्यक आहे. मंदिरात जाणे किंवा घरी देवाचे स्मरण करणे आणि दान करणे ग्रहणाचा परिणाम कमी करू शकते. ग्रहणानंतर फक्त ताजे अन्न सेवन करावे. सूर्यग्रहणाच्या वेळी अन्न आणि पेय याबाबत शास्त्रामध्ये अतिशय कडक नियम सांगितले आहेत. ग्रहण सुरू होताच अन्न आणि पाणी वर्ज्य करावे आणि ग्रहण संपल्यानंतर सूर्य स्नान करावे आणि ताजे अन्न खावे. या काळात तुळशीचे पाने आणि कुश गवताचा वापर करून अतिशय शुभ आणि आवश्यक मानले जाते. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.